महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आता जवळपास चौसष्ट वर्षानंतर तरी एखादी महिला मुख्यमंत्रीपदी बसावी अशी अपेक्षा शरद पवारांनी व्यक्त केली. ती अर्थात त्यांची कन्या सुप्रिया यांचीच वर्णी त्या पदासाठी लागावी म्हणून, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. म्हणजे सुप्रिया मुख्यमंत्रीपदी यावी ही तो पवारांची इच्छा असंही म्हणण्यास हरकत नाही. एक मान्य केलं पाहिजे की शेवटी भारतातील राजकारण हे पारिवारिक पक्षांवर आधारित आहे. म्हणजे केवळ नामशेष होत चाललेले कम्युनिस्ट किंवा भाजप, आणि भाजपमध्ये सुद्धा घराणेशाही आहे, पण भाजपमधली घराणेशाही वरतून सुरू होत नाही, कारण त्यांचे जे कोणी आत्तापर्यंत दोन सर्वोच्च नेते झाले ते दोघंही अविवाहित होते, अविवाहित त्यांना मुलं नव्हती असं म्हणायला हरकत नाही. तर त्याच्यामुळे जी काही भाजपमधली घराणेशाही आहे ती खालच्या म्हणजे दुसऱ्या फळीत सुरू होते. पण कम्युनिस्ट आणि भाजप सोडले तर भारतातील सर्व पक्ष हे केवळ फॅमिली प्रॉपर्टी आहेत असं म्हणण्यास काहीही हरकत नाही. आणि त्याच्यामुळे जो कोणी पॅट्रिआर्क असतो तो आपल्या मुल मुला मुलाला अथवा मुलीला आपल्या आ, आपला आपला वसा एक प्रकारे देऊन जातो. आणि आपण जर का नेहरू गांधी परिवारावर नेहमी वंशपरंपरेची टीका होते की त्यांनी आत्तापर्यंत तीन पंतप्रधान दिले, चौथा राहुल गांधी इन वेटिंग आहे, मध्ये सोनिया गांधींनी एक प्रकारे किंग मेकरची भूमिका निभावली, असे एकूण पाच जण आलेत. पण तसं पाहिलं तर अगदी जम्मू काश्मीरपासून केरळपर्यंत सर्व राज्यांचा जरी विचार केला तर प्रत्येक राज्यात अशी वंश परंपरा दिसते. जम्मू काश्मीरमध्ये अब्दुल्ला परिवाराने आत्तापर्यंत तीन मुख्यमंत्री दिलेले आहेत. हरियाणामध्ये देवीलाल यांचा पणतू अगदी आत्ता आत्तापर्यंत उपमुख्यमंत्री दुष्यंत चौटाला ते उपमुख्यमंत्री पदावर होते. महाराष्ट्रात शंकरराव आणि अशोक चव्हाण हे पिता पुत्र मुख्यमंत्री होऊन गेले. आता याच मालिकेत, याच मांदियाळीत आपल्या कन्येचीही वर्णी लागावी अशी जर काही इच्छा पवारांनी मनात ठेवलेली असेल तर त्यात काही गैर नाही, त्यांचं ते योग्यही आहे. एकूण भारतीय वंश परंपरेवर आधारित राजकारणाला धरून योग्य आहे असंच म्हटलं पाहिजे. पवारांनी आत्तापर्यंत आपल्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सरकारच्या जवळपास साडे साडेसतरा वर्षांच्या काळात चार उपमुख्यमंत्री दिले, पण त्यांनी अजित पवारांच्या भाषेत संधी असूनही दोनदा मुख्यमंत्री पद मुख्यमंत्री पदावर कोणीही येऊ दिलं नाही. अर्थात मुख्यमंत्री पदावर कोणी आले असते तर ते अजित पवार. म्हणजे असं समजायचं का की आपल्या कन्येला सुप्रियाला अडथळा नको म्हणून अजित पवारांना दूर ठेवलं पवारांनी? काही प्रमाणात ती पण शक्यता असू शकते. असो, पण आज जेव्हा पवार असं म्हणत आहेत की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एखादी महिला असावी, तेव्हा त्यांच्या आणि त्याआधी त्यांनी हेही म्हटलेलं आहे की ही विधानसभा माझी शेवटची विधानसभा. त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितलं की दोन हजार सव्वीसला मी राज्यसभेतून रिटायर होतो आहे, त्यानंतर मी पुन्हा संसदेत येणार नाही. ही त्यांची तीनही विधानं पवारांचा जो चाहता वर्ग आहे त्यांना मोठ्या प्रमाणात भावनिक साद घालणारी आहेत आणि त्याचा परिणाम आणि पवारांची भावनिक साद ही लोकांना किती मोठ्या प्रमाणात अपील करून जाते हे आपण दोन हजार एकोणीस साली जेव्हा ते भर पावसात भिजत होते आणि त्यांनी आपलं एक भाषण सुरू केलं तेव्हा आपण पाहिलेलं आहे. त्याचे परिणाम पुढे आपण पाहिले आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस यांना किती मोठं यश मिळालं तेही आपण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी लोकसभेच्या वेळेला सुद्धा सांगितलं होतं की ही माझी शेवटची लोकसभा. त्यांनी दहापैकी आठ जागा ऐंशी टक्के यश मिळवलं. आज जवळपास राष्ट्रवादी काँग्रेस सत्याऐंशी जागा लढत आहे. आज त्यांचं हे तीन विधानं जी भावनिक आहे, एक तर ही विधानसभा माझी शेवटची, दोन हजार सव्वीस नंतर मी राज्यसभेत येणार नाही, याचा अर्थ कुठल्याही संसदेत राहणार नाही, आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एक महिला असावी, भलेही त्यांनी त्यावेळेस आपल्या कन्येचं नाव घेतलं नाही तरी पण ते आपण आपण ते समजू शकतो. या तीनही भावनिक साद घालणाऱ्या विधानांनी महाराष्ट्रातील जनतेच्या मनाला त्यांनी एक प्रकारे हात घातलेला आहे असं वाटतं आणि त्याचे परिणाम अर्थात त्यांच्या फेव्हरचे त्यांना त्यांना अगदी साठ ते सत्तर जागा मिळू शकतात अशा फेवरचे आपल्याला परिणाम दिसू शकतात. एकूणच पवारांची ही चाल पुढे अशी होईल की त्या जवळपास साठ ते सत्तर जागा राष्ट्रवादीकडे असतील, सुमारे सत्तर ते ऐंशी जागा या काँग्रेसकडे असतील. कदाचित दोन पक्ष मिळूनच एक सरकार बनू शकतं. आणि याच वेळेला अजित पवारांकडे जे काही दहा बारा आमदार त्याहून त्यांच्याकडे जास्त येणार नाहीत, ते सुद्धा कदाचित स्वगृही शरद पवारांकडे परतू शकतात. त्याच्यामुळे कदाचित काँग्रेसहून राष्ट्रवादी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे जास्त आमदार असतील आणि अशा वेळेस अर्थात मुख्यमंत्री पद हे राष्ट्रवादीकडे येईल.
याच वेळी कदाचित शरद पवार एकोणीसशे शहाऐंशी साली त्यांनी जशा प्रकारे पंचावन्न आमदार हे पंचावन्न आमदार घेऊन त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर दीड वर्षात त्यांना मुख्यमंत्री पद दिलं, काहीसं तशाच प्रकारचं डील करून ते राष्ट्रवादी काँग्रेस इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये विलीन करू शकतात. आणि एकेकाळी जवळपास पंचवीस वर्षांच्या पूर्वी ज्या सोनिया गांधींना त्यांनी इटालियन म्हणून पंतप्रधान बनण्याला कडाडून विरोध केला होता त्याच काँग्रेसमध्ये ते परतू शकतात. आणि यावेळी राजकीय गरज ओळखून राहुल गांधी त्यांना विरोध करणार नाहीत, कारण येणारे राष्ट्रवादीचे आमदार मिळाल्यानंतर काँग्रेस हे जवळपास मेजॉरिटीच्या आसपास पोचणारी एक पोचणारा एक मोठा पक्ष बनू शकतो. तर